नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी चविष्ट भोजन या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज या ठिकाणी मी शेवग्यांच्या पानांचा पराठा बनवला आहे. हा पराठा नरेंद्र मोदीजींना पण फार आवडतो. हा पराठा कसा करायचा ते मी आता या रेसिपीमधून तुम्हाला सांगणार आहे. मी शेवग्यांची अशी कोवळी पानं घेतलेली आहेत आणि ही पानं झाडली की आपोआप ह्याची पानं खाली पडतात. तुम्ही बघू शकता, सगळी पानं खाली या मोठ्या परातीमध्ये पडतात. तुम्हाला जेवढी पानं घ्यायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता पराठा बनवण्यासाठी. शेवग्यांच्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत, जसे की या शेवग्यांच्या आपल्याला शेवग्यांच्या शेंगापासून आपल्याला प्रतिकारशक्ती वाढते, तसेच या पानांचाही आपल्याला फार उपयोग होतो. रक्तदाब नियंत्रित ठेवणे, कोलेस्ट्रॉल कमी करणे, तसेच पचन सुधारणे आणि सांधेदुखी तसेच सायटिका यासारख्या समस्यांमध्ये आराम मिळतो. हे शरीराला आवश्यक प्रथिने देतात. आता आपल्याला ही शेवग्याची पानं जी आहेत ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून त्याच्यातील पाणी नितळून घ्यायचं आहे. हे शरीराला आवश्यक प्रथिने आणि इतर पोषक तत्वे पुरवतात, ज्यामुळे स्नायू मजबूत होतात आणि शरीराची एकूण क्षमता वाढते. आता पाणी नितळल्यानंतर मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकलेला आहे नीट करून. त्यानंतर आपल्याला मिरची तोडून टाकायची आहे. तुम्हाला जास्त जर पराठा तिखट करायचा असेल तर याच्यामध्ये तुम्ही जास्त मिरच्या टाकू शकता. नंतर कोथिंबीर अशी आपल्याला मी कात्रीने कट करते. मी ही कात्री फक्त भाज्यांसाठी वापरते. आता कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आता हे मिक्सरमधून वाटण बारीक करायचं आहे. आता हे मिक्सरमधून बारीक काढलेलं आहे. शेवग्याचे सेवन केल्याने रक्तदाब सामान्य ठेवण्यास मदत होते आणि शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते, पचन सुधारते. आता मी गव्हाची एक वाटी पीठ घेतलेलं आहे चाळून. त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडं अर्धी वाटी असं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्या अर्धा आपल्याला इथे बेसनचं पीठ घ्यायचं आहे. आपण आज शेवग्यांच्या पानापासून पराठा बनवणार आहे. हा खूप पौष्टिक असा पराठा असतो. शेवग्यांच्या पानामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. आपण याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात आणि पोटातील जंतही कमी होण्यास मदत होते. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. हाडे आणि सांध्यांसाठी उपयुक्त आहे. हे सांधेदुखी आणि सायटिकासारख्या समस्यांमध्ये फायदेशीर आहे. आता मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे.
आता आपल्याला कांदा कट करायचा आहे. बारीक असा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांद्यामुळे फार चव छान येते. स्नायूंची वाढ आणि मजबूतीसाठी आपल्याला शेवग्यांचे सेवन अतिशय उपयुक्त आहे. दातांचे आरोग्य, शेवगा दातामधील कॅव्हिटी कीडपासून संरक्षण करतो. आता बारीक असा आपण कांदा कट करूया. शेवगा ही एक पौष्टिक वनस्पती आहे ज्यामध्ये फायटोकेमिकल्स आणि कॅरोटिनॉइड्स आणि ग्लुकोसिनोलेट्स यासारखे अनेक जैविक गुणधर्म असतात, असे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ NIHच्या अभ्यासात नमूद केले आहे. आता याच्यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता शेवग्यांची पानं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसनचं पीठ, हळद, त्याच्यामध्ये तीळ, कांदा आणि आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता हे घट्टसर असं आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. शेवगा आहारात हा नियमित हवाच. शेवग्याची शेंगामध्ये भरपूर पोषण असते. तसेच शेवग्यांच्या पानामधूनही आपल्याला पोषण मिळते. शेवग्यांच्या शेंगा ह्या काही ठराविक टायमिंगला येतात, परंतु पानं ही वर्षानुवर्ष झाडांवर असतात. त्यामुळे पानांचा उपयोग आपण आपल्या आरोग्यासाठी करू शकतो. निरोगी राहण्यासाठी आहारात नैसर्गिक गोष्टींचा अधिक वापर असावा. अनेक फळे, भाज्या, मसाले आणि औषधी वनस्पती आरोग्यासाठी खूप चांगले असतात. यातच शेवग्याच्या शेंगांचा देखील समावेश आहे. अनेक जण शेवग्याच्या शेंगांची भाजी खातात. सांबारमध्ये देखील शेवग्यांच्या शेंगाचा वापर होतो. शेवग्यांच्या शेंगामध्ये अनेक पौष्टिक घटकांचा समावेश असतो. यात भरपूर प्रमाणात protein, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासारखे इतर पौष्टिक घटक आढळतात. फक्त शेंगाच नाही तर त्याच्या पानात देखील आपल्याला पौष्टिक गुणधर्म आढळतात. आता हे घट्टसर आपण तिंबून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगामध्ये पालकापेक्षा 25 पट जास्त लोह असते. दुधापेक्षा 17 पट जास्त कॅल्शियम असते. यासह व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि प्रोटीन्सचे भांडार असते. यात antibiotics, antioxidants, anti inflammatory, anti diabetic, antiviral, anti ageing आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत. याचा वापर 300 रोगांचा उपचार करण्यासाठी केला जातो. आता ही घट्टसर असं मी तिंबून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे म्हणजे कणिक जास्त कडक होत नाही. शेवग्यांच्या शेंगा खाण्याचे फायदे म्हणजे केस गळती कमी होते, हिमोग्लोबिनची पातळी सुधारते, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतो, यकृत आणि मूत्रपिंड डिटॉक्स करते.
3 महिने रोज 3 ग्रॅम जिरे खाण्याचे जसे फायदे होतात तसे आपण हे शेवग्यांच्या पानाची पावडर जर बनवली तर त्यांनीही वजन फास्ट कमी होते, वजनही घटते, वजन कमी करण्यास मदत होते, चयापचय सुधारते, साखरेची पातळी नियंत्रित राहते, आईचे दूध वाढण्यासाठी फायदेशीर असते, दमा आणि खोकला बरा होतो, संधिवात बरा होतो, शरीरासाठी जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता दूर होते. आता मी एक प्लास्टिकचा कागद घेतला आहे आणि नंतर मी याचा एक कणकेचा गोळा घेतो, तसा गोळा घेतलेला आहे आणि थोडंसं हाताला तेल लावून हलक्याशा हाताने मी दाबून घेणार आहे. शेवग्यांच्या शेंगा खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे भेटतात, तसेच त्या पानांपासूनही अनेक फायदे भेटतात. ड्रमस्टिक सूप संधिवात वेदना कमी करण्यास मदत करते, पण त्यापेक्षा त्याच्या पानात अनेक गुणधर्म असतात. आपण शेवग्यांच्या शेंगांची पावडर तयार करू शकता. या पावडरीचा उपयोग आपण चपाती, चिला, स्मूदी, डाळ किंवा वॉटर एनर्जी ड्रिंक्समध्ये मिक्स करून आपण हे ड्रिंक्स पिऊ शकतो. आता हलक्या अशा हाताने आपण हा पराठा जो आपण शेवग्यांच्या पानांचा केलेला आहे तो प्रेस करून घेऊया आणि मध्ये होल करून घेऊया. ह्याला जास्त तेलही लागत नाही. आता मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की हलक्याशा हाताने आपल्याला उलताण्याने तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या हा शेवग्यांच्या पानांचा जो पराठा आहे तो चिटकत नाही आणि छान असा भाजतो. पराठा करताना शक्यतो जाडबुडाचा तवा वापरायचा आहे, कारण की जर तुम्ही लोखंडाचा तवा वगैरे वापरला, पातळ तवा लोखंडाचा असेल तर तो पराठा चिपकतो. लोखंडाचाच घ्या, परंतु जास्त जड घ्या, त्याच्यामुळे पराठा चांगला भाजला जातो. जोपर्यंत खालच्या साईडने व्यवस्थित पचत नाही तोपर्यंत ह्याची साईड पलटायची नाही. आता आपण कढणी एक तेलाची धार सोडणार आहोत. जोपर्यंत व्यवस्थित खालच्या साईडनं भाजत नाही तोपर्यंत हा पलटी करायचा नाही. थोडंसं उलतानं घालून बघायचं. उलतानं जर व्यवस्थित गेलं तर समजायचा खालून भाजला आहे. जर उलतानं व्यवस्थित गेलं नाही तर समजायचं अजून हा व्यवस्थित खालून भाजला नाही. त्यानंतर आपल्याला हा पलटी करायचा आहे आणि वरून थोडंसं तेल सोडायचं आहे.
मधुमेहासाठी हा शेवग्यांचं पानांचं सेवन खूप गरजेचं आहे, कारण मधुमेहाविरुद्ध गुणधर्म असल्याने ते मधुमेह रुग्णासाठी शेवग्यांचा पानांचा पराठा हा खूप चांगला असतो. तसेच प्रथिने आणि खनिजे भरपूर असल्याने शेवगा स्नायू आणि हाडे मजबूत करतो. व्यवस्थित असं आपल्याला पलटी करून आपल्याला तव्यावर शेकायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. ह्याची चव ही खूप छान येते. एक पराठा झालेला आहे. मी बाकीचे पण हळूहळू तुम्हाला दाखवणार आहे. तसेच शरीरातील विषारी पदार्थ हा शेवगा बाहेर काढतो. हे बघा, खूप छान असा आपला पराठा बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. शेवगा यकृतासाठी फायदेशीर असून शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास तो मदत करतो. खूप छान असा आपला शेवग्याच्या पानांचा पराठा बनवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, किती बघितलं की नुसतं तोंडाला पाणी सुटतं. खूप छान असा आपला शेवग्याचा पराठा बनवून तयार झाला आहे. तुम्ही हा सूप सोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत खाऊ शकता. नुसता जरी खाल्ला ना तरी पण खूप छान अशी चव ह्याला येते. 300हून अधिक रोगांवर लढण्याची प्रतिकारशक्ती या शेवग्यांच्या गुणधर्म असतो. 300हून अधिक रोग बरे करण्याची क्षमता या शेवग्यांच्या शेंगामध्ये किंवा याच्या शेवग्यांचे जे पान आहेत या घटकांमध्ये असतो. आमचा पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा हा पराठा घरी बनवा, लहान मुलांना घाला, कारण खूप चांगला असतोय. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा.